आणखीन एक महत्त्वाची बातमी या संदर्भात, आजची सुनावणी जी आहे त्यात माधुरी हत्तीची Kolhapur आत देखभालीस सरकार तयार आहे. माधुरी हत्तीणीची Kolhapur आत देखभाल करण्यासाठी सरकार तयार असल्याची महत्त्वाची बातमी समोर येते. माधुरी या हत्तीणीची Kolhapur आतच देखभाल केली जाईल आणि त्यासाठी सरकार तयार असल्याचं आता कळतं आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय या प्रकरणाची सुनावणी लांबणीवरती पडलेली आहे आणि Kolhapur आत मात्र तिची देखभाल करण्यासाठी, नांदणी मठामध्येच तिची देखभाल करण्यासाठी सरकार तयार असल्याचं कळतंय. सर्वसामान्य नागरिकांनी प्रचंड रोष व्यक्त केलेला होता. अशा पद्धतीनं माधुरी हत्तीणीची रवानगी ही वनतारामध्ये करण्यात आलेली होती. त्यावरती मात्र तिच्या पायांना पडलेल्या भेगा, झालेल्या जखमा यावरती अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते आणि वनताराकडनं सुद्धा एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आला होता ज्यात तिची काळजी घेतल्याचं दाखवलं जात होतं. अधिक माहिती घेऊयात विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, काय आत्ताचे अपडेट्स?
प्रज्ञा, आज महादेवी हत्तीण प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होती आणि ही सुनावणी जी आहे आता पूर्ण देखील झालेली आहे. त्यामध्ये ही सुनावणी लांबणीवर टाकण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या सुनावणीकडे संपूर्ण Kolhapur करांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. महादेवी हत्तीण परत करा अशी Kolhapur करांची मागणी होती. या रोषातूनच राज्य सरकार आणि नांदणी मठ या दोघांनी एकत्रितपणे याचिका दाखल केलेली होती आणि त्याच्यानंतरच आज ही जी सुनावणी आहे ती सुनावणी पार पडलेली आहे. तर ही सुनावणी आता लांबणीवर पडलेली आहे, त्यामुळे पुढच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होणार हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र जर पाहायचं झालं तर हा जो निर्णय जो आहे तो आता प्रलंबितच राहिल्याचं पाहायला मिळतंय. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र सरकार म्हणते की आम्ही याची सांभाळ करण्यासाठी तयार आहोत आणि हत्ती प्रकरणात आता महत्त्वाचा निर्णय सरकार घेताना पाहायला मिळते. सरकार कशा पद्धतीनं देखभाल करणार आहे याबद्दल काही स्पष्टीकरण देण्यात आलंय का?
अद्याप असं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. मात्र ज्या पद्धतीने यापूर्वी Vantara मठाकडून Vantara कडून सांगण्यात आलेलं होतं की नांदणीमध्ये एखादं युनिट जे आहे ते उभारून त्याच्या पद्धतीनं महादेवी हत्तींची कार्य जी देखभाल आहे ती करण्यास सुद्धा पुढाकार जो आहे तो Vantara कडून दाखवण्यात आलेला होता. मात्र असे कोणतेही अद्याप स्पष्टीकरण नाही की राज्य सरकार कशा पद्धतीने ही देखभाल करणार, नांदणी मठ याला कसा कशा पद्धतीने पुढाकार घेणार यावर कोणतंही स्पष्टीकरण नाही. त्यामुळे जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निर्देश निर्णय काय असेल याकडेच सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर महादेवी हत्तीण प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आणि यावेळेला महादेवी हत्तीणीला परत पाठवण्यासंदर्भात आज कोणताही निर्णय झालेला नाही. तिची तब्येत खराब असल्याचं मात्र कोर्टानं निरीक्षण आपलं नोंदवलेलं आहे. तुर्तास बुलेटिनमध्ये घेतो एक छोटासा ब्रेक. पाहत राहा NDTV Marathi.